चैत्र शुक्ल नवमीला आपण रामनवमी म्हणून साजरी करत असतो. उद्या म्हणजे 6 एप्रिलला रामनवमी आहे. रामनवमी हा दिवस प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस म्हणून साजरी करत असतो. प्रभू श्रीरामांचा ह्या दिवशी जन्म झाला आहे. आता ह्या रामनवमी कशी साजरी करावी, पूजा कशी करावी, अभिषेक कसा करावा हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला रामनवमीच्या दिवशी 9 दीपदान करायचे आहे आणि प्रभू श्रीरामांचा असा आवडता एक नैवेद्य दाखवायचा आहे. तो कुठला तेच बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता उद्या रामनवमी आहे, आज दुर्गाष्टमी आहे, चैत्र दुर्गाष्टमी आहे. दुर्गाष्टमी हा दिवस आपल्या कुलदेवीच्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तुम्हाला ज्या काही सेवा सांगितल्या आहे त्या दिवसभरात आज चुकवू नका. ज्यांना ओटी भरायची असेल तर ते आजही ओटी भरू शकता. बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई रामनवमीच्या दिवशी ओटी भरली तर चालेल का? हो, तुम्ही भरू शकता, हरकत नाही. किंवा तुम्ही चैत्र पौर्णिमेला सुद्धा ओटी भरू शकता. जर तुम्हाला उद्या किंवा आज ओटी भरणं शक्य झालं नाही तरी सुद्धा आपल्या कुलदेवीची. आता आपल्याला रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांचा फोटो, मूर्ती असेल तर त्यांची पूजा करायची असते, अभिषेक करायचा असतात. ते नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल, तेही नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीवर पण तुम्ही अभिषेक करू शकता. कारण अर्थात आपले स्वामी म्हणायचे मीच राम होतो, मीच कृष्ण होतो, तुळशीशी लग्न सुद्धा मीच केलं आहे. सगळ्यांचे स्वरूप आपले महाराज आहे. ज्यांच्याकडे कुठलीही मूर्ती नसेल तर त्यांनी महाराजांची पूजा करावी. आणि अर्थात प्रभू श्रीरामांना कुठला नैवेद्य आवडायचा तर बघा त्यांना आहे ना शिरा आवडायचा आणि खीर. मग आता खीर कुठल्याही प्रकारची असेल, कुठल्याही प्रकारची खीर तुम्ही अर्पण करू शकता. मग तुम्ही गव्हाची करा, तांदळाची करा, अगदी शेवयाची करा, मखाण्याची करा. आता खीर कशी करावी हे विचारू नका, कारण ते आपण प्रत्येक घरात करत असतो. 2 नैवेद्य अर्पण केले तरी चालेल. ह्या दोनपैकी एकही नैवेद्य अर्पण केला, अगदी शिरा जरी अर्पण केला, आता तुम्ही गव्हाचा शिरा करू शकता ज्याला आपण लापशी म्हणतो, किंवा रव्याचा शिरा सुद्धा करू शकता. आणि फक्त त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायला विसरू नका, कारण अर्थात कुठलेही देव नैवेद्य ग्रहण करत असताना तुळस महत्त्वाची आहे. आणि भगवान विष्णूंचा एक अवतार म्हणून प्रभू श्रीराम आहे आणि भगवान विष्णूंना तुळस किती प्रिय आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता संध्याकाळी अगदी 7 वाजता, आता हा नैवेद्य कधी दाखवायचा तर बघा तुम्ही सकाळी जेव्हा पूजा कराल तेव्हा दाखवू शकता, अगदी दुपारी तुम्ही दाखवू शकता तुम्हाला जर वेळ असेल तर, किंवा तुम्ही संध्याकाळी सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. आता एक सांगायचं आहे, उद्या सामूहिकरित्या आपलं रामरक्षा सिद्ध होणार आहे. संपूर्ण जगभरात उद्या कानाकोपऱ्यामध्ये रामरक्षा पठण केली जाणार आहे. सामूहिकरित्या ती रामरक्षा सिद्ध होणार आहे. तुम्हाला माहिती का, रामरक्षा आधी सिद्ध करायची असते आणि नंतर ती पठण करायची असते. पण उद्या सगळेजण प्रत्येक घरात एकदा तरी कोणीतरी रामरक्षा ऐकणार आहे, कोणीतरी ती रामरक्षा म्हणणार आहे. म्हणजेच काय, संपूर्ण जगभरात उद्या आपल्याला आपली रामरक्षा सिद्ध होणार आहे. मग या सगळ्या रामरक्षामध्ये आपला खारीचा वाटा म्हणजेच काय, कमीत कमी एकदा तरी रामरक्षेचं पठण करावं. आता ते कधी करावं तुम्हाला सांगते. संध्याकाळी 7ला आपण दिवाबत्ती करतो, त्याच्या आधी घर वगैरे स्वच्छ करतो, दिवाबत्ती करतो आणि त्याच्यानंतर आपण देवाला दिवा लावल्यानंतर रामरक्षा म्हणायची असते. बघा आता ही रामरक्षा आता आम्हाला सकाळी म्हणणं शक्य होत नाही किंवा आम्ही सकाळी म्हणू शकतो, हरकत नाही, पण संध्याकाळी आता बघा तुम्ही उद्या कुठल्याही मंदिरात गेला, अगदी तुम्ही केंद्रात गेला, साईबाबांच्या मंदिरात गेला, गणपती बाप्पांच्या मंदिरात गेला, प्रत्येक मंदिरात एकदा तरी रामरक्षा पठण होणार आहे. मग जर तुम्ही सामूहिकरित्या त्या रामरक्षा पठणमध्ये भाग घेतला तर खूप चांगलं, सोन्याहून पिवळं. किंवा तुम्ही प्रभू श्री रामांच्या मंदिरात गेल्यावर तिथेही सामूहिकरित्या रामरक्षा पठण होणार असेल, तिथे भाग घेतला तर खूप चांगली सेवा तुमच्याकडनं घडेल. नाही तर आपल्या घरातही सेवा करणं तेवढं महत्त्वाचं असतं. मग तुम्ही घरातही सेवा करू शकता, घरातही तुम्ही रामरक्षा पठण करू शकता. मग ही तुम्ही संध्याकाळी 7 वाजता, आता ज्या महिला वर्किंग आहे, ज्या कामासाठी बाहेर जाता, त्यांनी काय करावं तर त्यांनी तिकडनं जाऊन आल्यावर म्हणजे अगदी 8 वाजता एकदा तरी रामरक्षा म्हणा. रामरक्षा म्हणत असताना असं श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुध कौशिक ऋषी श्री सीता रामचंद्र देवता इथून पासून 9व्या ओवींपर्यंत रामरक्षा आहे. 9व्या ओवीनंतर फलश्रुती आहे. मग आता एकदा मला रामरक्षा म्हणायची आहे, मला जास्त म्हणणं शक्य होत नाही, मग एकदा म्हणू शकतो का? हो, तुम्ही एकदाही म्हणू शकता, कारण ती आपली सामूहिकरित्या सिद्ध होते. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दशमी नंतर सोमवारपासून नित्यसेवेमध्ये तुम्ही रामरक्षा पठण करू शकता. आता 1 ते 9 ओव्या झाल्या. आता ज्यांना 11 वेळा पठण करायचं आहे त्यांना पण सांगते, सुरुवातीचे 10 वेळा 1 ते 9 ओव्यापर्यंत तुम्हाला पठण करायचं आणि 11व्या वेळा जेव्हा तुम्ही पठण कराल तेव्हा तुम्हाला सगळं पठण करायचं असतं, कारण रामरक्षेची फलश्रुती खूप मोठी आहे आणि तेवढी ती प्रभावी पण आहे. कालच्या व्हिडिओमध्ये या संदर्भातली सगळी माहिती दिलेली आहे. आता रामरक्षा पठण करून झाल्यावर अर्थात नैवेद्य तुम्ही संध्याकाळी 7 वाजता दाखवा, दिवसभरात तुम्ही कधीही नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य अर्पण करून झाल्यावर तो नैवेद्य तुम्ही अगदी अर्पण केल्यावर संध्याकाळी ग्रहण करू शकता किंवा संध्याकाळी अर्पण करून झाल्यावर तुम्ही त्याच दिवशी रात्रीसुद्धा नैवेद्य ग्रहण करू शकता. मग कामावरनं जाऊन आल्यावर हातपाय स्वच्छ धुवून तुम्ही रामरक्षा पण पठण करू शकता. सामूहिकरित्या जगाच्या पाठीवर उद्या खूप जास्त प्रमाणात रामरक्षा पठण होणार आहे. रामरक्षा पठण केल्यावर एकदा तरी मारुती स्तोत्र म्हणावं. तुम्हाला माहिती आहे प्रभू श्रीरामांना भगवान मारुती रायाची सेवा अतिशय प्रिय आहे, म्हणून रामरक्षा पठण केल्यावर मारुती स्तोत्रम पठण करायचंच असतं, तर एकदा तरी तुम्ही करावं. भले तुम्ही 11 वेळा रामरक्षा पठण करा, पण एकदा तरी तुम्ही मारुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता हे सगळं झाल्यावर आपल्याला संध्याकाळी 7 वाजता, अगदी आता तुम्ही म्हणाल 7 म्हणजे 7ला नाही शक्य, चालेल, 7, 7:30, 8 पर्यंत तुम्हाला 9 दीपदान करायचं आहे. आता 9 दीपदान का करावं तर ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तर उद्या नवमी आहे म्हणून 9 दीपदान करायचे असते. आणि प्रभू श्रीराम यांच्या चरित्रातून आपण सर्वसामान्य माणसातून एकच घ्यायचं आहे की आयुष्यात कितीही अंधकार आलाय, कितीही आपले मार्ग बंद झाले तरीही आपलं कर्म, आपलं सत्कर्म चांगलं ठेवावं, नक्कीच आपल्याला मार्ग मिळतो. आणि ह्या जगाला दिवसा तर खूप उजेड असणार आहे, संध्याकाळी अंधार असणार आहे. आपण घरात कितीही लाईटी लावल्या तरी बाहेर प्रत्येक ठिकाणी लाईट लावू शकत नाही. तर ह्या जगाला पण दाखवून द्यायचं आहे की प्रभू श्रीरामांसारखं आपलंही चरित्र आहे की आपल्याला ह्या संपूर्ण आयुष्यात जो काही अंधकार झाला आहे त्याच्यामध्ये आपण ते आपल्याला तेजाचा दिवा लावायचा आहे आणि हा जो काही अंधकार आपल्या आयुष्यात आला आहे तर तो आपल्याला मिटवायचा आहे. तर ह्या पद्धतीने तुम्हाला दीपदान करायचं असतं. आता हे दीपदान कसं करायचं, कुठले दिवे लावायचे, तर लक्षात घ्या, दिवाळीला ज्याप्रमाणे पंती आपण लावतो त्याप्रमाणे 9 दीपदान करा. अगदी पंती घरात असतात प्रत्येकाच्या, पंती घ्या, तुम्ही कुठलंही तेल वापरा, कुठलीही वात घ्या, फुलवात करा किंवा जी आपली सरळ वात असते लांब वात, ती सुद्धा तुम्ही करू शकता. दुहेरी वात घेऊन एक वात तुम्हाला लावायचं, पण ते कसं करायचं, एक ताट घ्या, जिथे प्रभू श्रीरामांची पूजा आपण करणार आहोत तिथे तुम्हाला 9 दिवे लावून घ्यायचे, 9 पणत्या लावायच्या, प्रत्येक पणतीला हळद कुंकू अक्षता लावून नमस्कार करावा. त्या 9 दिव्यांनी प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल, फोटो असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, जिथे तुम्ही पूजा केली आहे त्यांना तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. नंतर तुम्ही जिथे पूजा केली त्या ठिकाणी पण तुम्ही हे 9 दिवे ठेवू शकता. काय होतं ना ताई, आमचं घर छोटं आहे, आम्ही तिथे ठेवू शकत नाही किंवा जागा नाही आमच्याकडे, तर तुम्ही हे सगळे दिवे उचलून आपल्या उंबऱ्यावर ठेवू शकता. उंबऱ्याच्या बाहेर, मग तुम्ही लेफ्टला ठेवा, राईटला ठेवा, मध्ये ठेवा, तुमची इच्छा. जिथे कम्फर्टेबल आहे अशा ठिकाणी तुम्हाला दिवे ठेवायचे आहे. आता तेही करणं शक्य होत नाही, कारण ते लहान मुलं आहे, मुलं येता जाता भीती वाटते. मग काय करावं, एक दिवा तुम्ही तुळशीजवळ लावू शकता, एक दिवा तुम्ही, एक पणती तुम्ही देवघरासमोर लावू शकता, एक तुळशीजवळ लावू शकता, 2 तुम्ही मुख्य दरवाजावर. या पद्धतीने तुम्हाला 9 दीपदान जिथे तुम्हाला अंधकार वाटतोय किंवा जिथे तुम्ही ठेवू शकता. मग ताई गॅलरीत लावू का चालेल, खिडकीत लावू का चालेल, किंवा कुठे जिथे तुम्हाला अंधकार वाटतोय किंवा जिथे तो दिवा सेफ राहील अशा ठिकाणी तुम्हाला हे दीपदान करायचे आहे. आणि खरं तर असं म्हटलं गेलं आहे की हे 9 दिवे आपल्याला प्रभू श्रीरामांच्या कुटुंबांसाठी सुद्धा आपल्याला दान करायचा असतो. मग तुम्ही एकाच ठिकाणी 9 दिवे लावा किंवा प्रत्येक ठिकाणी एक एक दिवा लावू शकता. आता लहान घर असल्यामुळे एका ठिकाणी आपण दिवा लावू शकत नाही किंवा बाल्कनी असते किंवा बाहेर मुलं जातात तर सारखं सारखं आपल्याला पण भीती असते आणि मग निम्म लक्ष कामात असतं, निम्म लक्ष मुलांकडे असतं. मग त्याच्यापेक्षा जिथे दिवे सेफ राहतील अशा ठिकाणी, मग तुळशीकडे तर एक लावणारच आहे, मग 2 दरवाजा लावा, जिथे तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल तिथे. त्याचप्रमाणे उद्या दिवसभरात श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि ते प्रत्येकाने स्वीकारायला हवं.
आपल्याला माहिती आहे की प्रभू श्रीरामांच्या सुद्धा चरित्रातून हेच बघायला भेटलं आहे की मानवी आयुष्यामध्ये जरी संघर्ष आला तरी आपली विनम्रता, प्रभू श्रीराम हे एकवाणी, एकभक्ती होते, एकबाणी होते. त्यांनी त्यांचा कधी पण त्यांनी त्यांची सीमा कधी सोडली नाही. म्हणून त्यांना त्यांच्याबद्दल, त्यांच्या चरित्राबद्दल जेवढी आपण माहिती काढू आणि जेवढं ज्ञान आपण गोळा करू तर आपल्याही संसारिक आयुष्यासाठी ते खूप कामाला येतं. म्हणून ह्या प्रभू श्रीरामांचा जन्मोत्सव आपल्याला खूप छान आणि आनंदात साजरे करायचा आहे. ज्या काही गोष्टी सांगितल्या, अर्थात ताई मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे तर तुम्ही सेवा नाही करू शकत, पण हो तुम्ही घरात रामरक्षा पठण करू शकता. श्रीराम जय राम जय जय रामचं तुम्ही मनन चिंतन करू शकता जर तुमची इच्छा असेल तर. किंवा एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने तिच्या घरातल्यांकडनं थोडंसं तुम्ही बाजूला बसा आणि मग शिरा करून घ्या, घरात कोणी असेल करणारं तर शिरा करून घ्या, त्यांना दीपदान करायला लावा, त्यांना सेवा करायला लावा. या पद्धतीने तुम्ही करू शकता. उद्या रामाच्या मंदिरात जाऊन रामाचं दर्शन घ्यायला मात्र विसरू नका. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर ही रामनवमी आपण छान पद्धतीने साजरी करू शकतो. तर चला, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.